Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी. तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी. तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर वंदनीय गुरुजनवर्ग आणि येथे उपस्थित माझ्या सर्व प्रिय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 3 जानेवारी ज्ञानज्योती व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व थोर समाजसेविका होत्या. त्यांना भारतीय स्त्रीवादाची जननी मानले जाते. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा येथे झाला. वयाच्या 9व्या वर्षी सावित्रीबाईंचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले यांनी आपल्या पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत 1848 मध्ये पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्यांनी महिलांना शिक्षित करून समाजात एक चांगला बदल घडवला. सावित्रीबाई शाळेत शिकवायला जाताना लोक त्यांच्या अंगावर दगड, शेण टाकत, पण त्यांनी कधीच हार मानली नाही. त्यांनी महिलांसाठी योग्य हक्क, विधवा पुनर्विवाह, जातीभेद आणि अंधश्रद्धेविरुद्ध आवाज उठवला. 10 मार्च 1897 रोजी त्यांचे निधन झाले, परंतु त्यांचे कार्य आणि विचार आजही प्रेरणा देतात. त्यांच्या कार्यामुळेच आज महिलांना शिक्षणाच्या क्षेत्रात समान स्थान मिळाले आहे. अशा या महान ज्ञानज्योती तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.